Ajit Pawar गटाच्या 18-19 आमदारांनी आमच्याशी संपर्क साधला असा दावा रोहित पवारांनी केलाय. मात्र Sharad Pawar त्यातल्या 10 ते 12 आमदारांनाच घेतील असंही रोहित पवार म्हणाले आहेत. भाजप अजित पवार गटाला फक्त 20 जागा देईल किंवा स्वतंत्र लढण्यासाठीही सांगेल असंही रोहित पवार म्हणाले आहेत. दरम्यान रोहित पवारांच्या दाव्यानंतर आता Maharashtra ला विधानसभेपूर्वी पुन्हा एकदा राजकीय भूकंप पाहायला मिळणार की काय अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जयंत पाटील विधिमंडळात होते. त्यावेळी अजित पवार गटाचे काही आमदार तिथे जाऊन त्यांना भेटल्याच्या चर्चा होत्या. त्या संदर्भात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार म्हणाले की जयंत पाटील खूप अनुभवी नेते आहेत, त्यामुळे कसं, कधी, कोणतं कार्ड बाहेर काढायचं हे त्यांना खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे, पुढे बघा काय होतंय. रोहित पवार पुढे म्हणाले की Sharad Pawar तर राजकारणात महाविकास आघाडीच्या नेत्यांपेक्षाही फार पुढे आहेत, हे आपण लोकसभा निवडणुकांमध्ये साहेबांनी दाखवून दिलंच आहे. विधानसभेत तर ते आणखी जास्त दाखवतील. त्यामुळे Sharad Pawar आणि त्यांना जोडीला जयंत पाटील, इतर आमच्यासारखे कार्यकर्त्यांचंही स्वागत आहे. पण ज्या लोकांनी अतिपणा केला, कुठेतरी लोकांच्या विरोधात जाऊन निर्णय घेतले, अशा लोकांबाबत साहेब आणि जयंत पाटील योग्य निर्णय घेतील असं वाटतंय. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.